नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट दिनाच्या तुम्हाला सगळं शेतकरी आणि शेतकरी कन्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा शेतकरी मित्रांनो. तर मग तेरा तारखेला जो आपण व्हिडिओ अपलोड केलेला होता शेतकरी मित्रांनो, तेरा तारखेला म्हणजे चौदा तारखेला, म्हणजे तेरा तारखेला पाणी आला दिवसभर, चौदा तारखेला उघड होती दिवसभर. तर काय म्हणते सोयाबीनची पोझिशन आली का मग तुमच्या शेतामध्ये पांढरी माशी नाही का? आली असेल तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, कारण की आजचं वातावरण खूप डेंजर वातावरण आहे. बघा व्हिडिओला शेवटपर्यंत पहा शेतकरी मित्रांनो, आणि आपल्या चॅनल जर कोणी शेतकरी मित्र नवीन असेल सबस्क्राईब लाईक शेअर नक्की करा. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. एम ए यू एस सहाशे बारा महाबीएचची व्हेरायटी आहे. एकरी पेरणी आपण चोवीस किलो पेरली होती इथे, आणि सुया मात्र सोळा इंचाचाच आहे बघा. आणि जो काही आपण व्हिडिओ अपलोड केला होता कालचा चौदा तारखेचा, त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की पांढरी माशी जास्त आक्रमक आहे, म्हणजे प्रादुर्भाव तर नाही आहे काही, म्हणजे जास्त प्रादुर्भाव नाही आहे, कमी आहे, पण पांढरी माशीचा आपल्या शेतामध्ये जन्म झालेला आहे. आणि आजचं वातावरण बघा, पूर्ण धुवारी धुवारी आहे शेतकरी मित्रांनो. बघा सकाळीच शेतामध्ये आलो शेतकरी मित्रांनो, बघा सव्वा सहा वाजलेले आहे, खूप धुवारी आहे. आता हे धुवारीमुळे काय होते आपल्या पिकाला, कोणतं नुकसान होईल बघा. आता आपलं पीक आहे शेतकरी मित्रांनो फुल अवस्थेत, फुल अवस्थेत असताना आणि हे दड पडलं आहे आपल्या पिकाला, पहा ओलं चिंब आहे. पाणी जेव्हा पाणी चालू होते, वरचा पाणी येते तेव्हापर्यंत हे ओलं राहते, आणि जसा वरचा पाणी निघून गेला तर अर्ध्या घंट्यात असे सुकते शेतकरी मित्रांनो, म्हणजे काही पाणी नाही राहत अर्ध्या एका तासात. पण ह्या जो दड आहे ना शेतकरी मित्रांनो, हे जे धुवारी आहे, ह्या जो धुवारीमुळे जो दड पडला आपल्या सोयाबीन पिकावर, या सोयाबीन पिकावर या दड नाही का लवकर जात नाही, कारण की बरेच टाइम दुपारपर्यंत ढगाळ वातावरण राहते, हवा काही पाहिजे अशी राहत नाही. तर या दडानं काय होते शेतकरी मित्रांनो, जे काही आपलं पीक फुलावर आहे यांना येते बुरशी, बुरशी शेंगडे होते, शेंगीवर बुरशी येते आणि अळीचंही प्रमाण वाढते शेतकरी मित्रांनो, कारण की सूर्यप्रकाश भेटत नाही आपल्या सोयाबीन पिकाले, लवकर दड ह्या सोकत नाही, खूप दड आहे बघा. असं जर केलं ना पूर्ण ओलं चिंब होते.
तर असं नुकसान होते या धुवारीनं. तर बघा आपल्या शेतामध्ये कुठे ना कुठे पिवळा मोजाकचे प्रमाण दिसते. या पिवळा मोजाक होया. तर असे जर झाडं दिसले ना तुम्हाला शेतकरी मित्रांनो आपल्या शेतामध्ये, काय करायचं, सरळ असं खालतं पकडायचं बुडामध्ये ना असं वरतं ओढून उपडून टाकायचं. बरेचसे झाडं उपडले आहे शेतकरी मित्रांनो मी. तुम्ही पण असे जर झाडं दिसले, बा पांढरी माशी पिवळा मोजाक येते यानं पूर्ण रस जो क्लोरोफिल आहे शेतकरी मित्रांनो, जो क्लोरोफिल पानाला हिरवं ठेवते, याच्यातला पूर्ण रस शोषून घेतला आणि हे जे पाने पिवळे पडले आहे, आता याला सूर्यप्रकाशही भेटला तरी हे हिरवं पडणार नाही, पानं वाहून जाणार, हे फुलं गळील गळतील आणि याची वाढ होत नाही शेतकरी मित्रांनो. आता हे किती पानं वाहिले याचे, एक दोन तीन चार पाच सहा बाकीचे आहे, पण शेंड्यावरचेच पानं गेले, शेंड्यावरचेच पानं मेन राहतात पिकाचे. तसा प्रसारण पावतो. आणि हे जे पांढरी याला वातावरण जर दमट भेटलं ना शेतकरी मित्रांनो, गरमाट, जसं चौदा तारखेचं कालचं वातावरण होतं शताब्दी, म्हणजे पाणी तर सांगितला होता पण पाणी संध्याकाळी पडला काही ठिकाणी, पण दिवसभर पाणी नाही पडला, ऊन होती, गरमी गरमाट होत होती. आणि आजही जरी पाणी आला असेल तेरा तारखेला, पण तेराच्या संध्याकाळला चौदाच्या संध्याकाळला आजची पंधरा आहे तरीही आपल्याला गरमी होते, घरीही फॅनची आवश्यकता आहे. म्हणजे अजूनही वातावरण थंड झालेलं नाही आहे, वातावरणात गरमाट अजून कायम आहे शेतकरी मित्रांनो. या वातावरणात काय होते शेतकरी मित्रांनो, आपल्या Soyabin पिकावर, कपाशीवर बारीक थ्रिप्स, पांढरी माशी आणि आता तर दडच पडला म्हणजे धुवारीच पडली. या धुवारीमुळे कीटकाचा प्रादुर्भाव होण्याची फार शक्यता आहे आणि या धुवारीमुळेही आपलं पीक माघारते. याची विल्हेवाट कशी लावायची शेतकरी मित्रांनो, बघा हे हे प्रसरण पावते, याच्यावर पांढरी माशीचे अंडे राहत आहे. आता जेमतेम ते ते पांढरे माशीचे अंडे बाहेर निघणार, कारण की संख्या लय दिसून राहिली ना आपल्याला. आता काय होईल, जे काही बारीक माशी आहे आणि याच्यावर दड आहे ते त्याला चिपकते, चिपकून काही ह्या पा दडानं ही मरते शेतकरी मित्रांनो. पांढरी माशी पाणी राहते ना ते चिपकते त्याले. तर हे याची विल्हेवाट इकडं लावायची आहे बघा. शेताचे बरेचसे झाडं फेकलेले आहे इथे दिसते, हे बघा हे तिथे बस, म्हणजे इकडे त्यांना हवेनं काही प्रसार होणार नाही. तसं तर व्हाईट फ्लायच प्रसार करते.
तर अशी पोझिशन आहे शेतकरी मित्रांनो आपली सध्यास आपल्या सोयाबीनची. बऱ्याचशा ठिकाणी वातावरण काही बरोबर नव्हतं, पांढरी माशी आपल्याला दिसली. जर तुम्हाला पांढऱ्या माशीचे अंडे दिसतले असले, पिवळसर काळपट, ते पानाच्या मागील बाजूला अंडे देते शेतकरी मित्रांनो. हे पान आहे, ह्या पानाच्या मागील बाजूला अंडे देते, शिरापाशीच देते. तर म्हणजे काही काळपट राहते, ते लिक्विड राहते शेतकरी मित्रांनो त्या, आणि लहान अवस्थेत तिथंच राहतात ते. पानाचा रोज शोषण करणार, जशी ती मोठी होते तशी ते सगळीकडे ते पसरते शेतकरी मित्रांनो. आणि या पांढऱ्या माशीचा का दिवसात असते वीस ते एकवीस दिवस, वीस एकवीस दिवस म्हणजे साधारण तिथल्या दिवशी ते राहतच शेतकरी मित्रांनो. जर आपण लवकर नियोजन नाही केलं आणि याचा खूप प्रसार होतो फास्ट, ते लवकर रस शोषण करते. हे बघा आता जर आपण हे बघा आहे पांढरी माशी आहे काही ना काही प्रमाणात, कारण की इथे थोडंसं दाट सोयाबीन आहे. ज्या दाट आहे पांढरी माशी तिथे हवा लागत नाही, कारण की तिथे गरमाट राहते. आणि ज्या ठिकाणी पांढऱ्या माशीचे अंडे असेल आणि गरमाट दमट वातावरण असेल तिथे लवकर अंड्यातून जे काही अंडे असतात पांढऱ्या माशीचे तिथून लवकर ते बाहेर निघतात अंड्यातून, कारण की अंड्यातून पिले बाहेर निघायला गरमाट वातावरण पाहिजे, तेव्हाच कुठे ते निघते. आता तुम्ही म्हणा हिवाळ्यात तर गरमाट वातावरण राहत नाही, कारण हिवाळ्यातही राहते शेतकरी मित्रांनो. सकाळी गरमाट राहते शेतामध्ये, थंडी तर राहते, पण पिकामधून जसं आपण सोया चेन्या चेन्याच्या खालचा भाग राहतो तिथं गरमाट राहते आणि वरतून दळ पडते, त्याच्यानं थंड राहते. जसं हिरीतलं पाणी जसं गरमाट राहते तसंच म्हणून ते अळी आपल्याला दिसते शेतकरी मित्रांनो. असा विषय आहे शेतकरी मित्रांनो या वातावरणाचा. प्रत्येक ऋतूमध्ये अळी दिसतेच आपल्याला, नाही का? गरमाट वातावरण राहतेच, ढगाळ वातावरण, हिवाळ्यात ढगाळ वातावरण तयार होते, गरमी राहते वावरात, तर अळी येते शेतकरी मित्रांनो, येते का नाही? तर ह्या वातावरणामुळे अळीचा प्रसार होतो. जसं तर व्हाय म्हणजे जो पिवळा मोजाक आहे त्यालाही कारणीभूत कोण आहे? पांढरी माशीच आहे. पांढरी माशीमुळेच पिवळा मोजाक येतो. पण सोयाबीन पिवळं हे बरेचसे कारणाने पडते. याला बारीक निरीक्षण करूनच आपल्याला चेक करावे लागेल का बा कोण्या कारणामुळे आपलं सोयाबीन पिवळं पडलं.
बघा, पाणी कमी आला त्यानं सोयाबीन पिवळं पडते, पाणी जास्त आला त्यानं सोयाबीन पिवळं पडते, पाणी साचून असलं शेतामध्ये तो भाग पिवळा पडतो, पडत नाही का? आणि सोंगणीच्या टाइमला तर सोयाबीन पिवळंच पडते. नेमका तुमचं पीक जर फुलावर आहे, शेंगीवर आहे आणि वातावरण दमट आहे आणि तुम्हाला जर पांढरी माशी दिसली त्यांना जर सोयाबीन पिवळं पडलं तर सोयाबीन भरत नाही. याला लवकरात लवकर फवारणी करावी. तर या धुवारीमुळे हे जे काही आपलं फुलावर अवस्थेत आहे, या फुलावर नाही का बुरशी येते शेतकरी मित्रांनो. बुरशी मी सांगितलंच आहे तुम्हाला, तर खूप घातक वातावरण आहे आपल्या पिकाला. आणि थोडीशी हवा पण सुटली आणि धुवारी वाढून राहिली, कमी नाही होऊन राहिली. आणि आता हे धुवारी आता उघाडीची समजावं का झडीची समजावं काही समजत नाही आहे. आणि हे धुवारी लवकर जाते शेतकरी मित्रांनो, फक्त एक पाणी पाहिजे चांगला मुसळधार, हो म्हणजे धुवारी निघून जाईन. आपल्या जे पिकावर धुवारी आली यांना निघून जाईन. या धुवारीमुळे टीवर कोकडा असं बरेचसे रोग येतात शेतकरी मित्रांनो, कारण की सूर्यप्रकाश नाही भेटत, ढगाळ वातावरण आहे, लवकर सुकत नाही हे पाणी. असा विषय होऊन राहिला दिवसेंदिवस आहे. आता तेरा तारखेपासून वातावरण खूप बदललं, घातक वातावरण आहे आपल्या पिकाले. काय करता म्हणजे असं समजा शेतकरी मित्रांनो की नव्याण्णव टक्के निसर्गाचा आधार पाहिजे आपल्या शेतीला आणि एक टक्का आपलंच चालते, बाकी नव्याण्णव टक्के तर शेतीचंच म्हणजे निसर्गाचंच चालते शेतकरी मित्रांनो, नाही का? खरं बरोबर आहे ना? नक्की कमेंट करा, सांगा मग. अशी विषय झाला या चार पाच दिवस. शेतकरी मित्र कमेंट करतात की आता तिसरी फवारणी, दुसरी फवारणी कोणती? माझी इथं कीटकनाशकाची दुसरीच फवारणी होणार आहे आता या तीन तीन चार दिवसामध्ये. वेळही लागू शकतो, कारण की वयानी नाही आहे शेतकरी मित्रांनो, दळ पडून राहिला. वयानी कशी पाहिजे, सकाळी सूर्यदर्शन झालं पाहिजे, मोकळं वातावरण पाहिजे, तेव्हा कुठं आपला फवारा सक्सेसफुल होईल. अशा वातावरणात फवारा मारून काही फायदा नाही, कारण की पूर्ण दळ आहे, दळावर जर फवारणी केली तर व्यवस्थित होत नाही, सक्सेसफुल होत नाही. तर फवारणी शेतकरी मित्रांनो ॲम्प्लिगो मारा तुम्ही आणि एक बुरशीनाशक मारा, ॲम्प्लिगो आणि बुरशीनाशक.
याचा असर शेतकरी मित्रांनो पंधरा ते वीस दिवस चालतो आणि लवकर कव्हर पण होते. जे काही पांढऱ्या माशीचे अंडे आहे, जे काही थिप्स आहे, जे काही र रस शोषण करणारी किडी आहे आणि जे काही अळी आहे, अळीचे अंडे आहे, तर बराचसा या ॲम्प्लिगोनं फायदा होईल आपल्याला. पण एक सांगतो, बुरशीजन्य जे आहे बुरशीसाठी आवश्यक आहे टिल्ट मारा शेतकरी मित्रांनो. बुरशीसाठी एक नंबर टिल्ट, सोयाबीनवर टिल्ट मारा, लिक्विड फॉर्ममध्ये येते, टिल्ट मारा, खूप भारी भारी फवारा होऊन जाईल. तर अशी अवस्था आहे आज शेतकरी मित्रांनो. खूप म्हणजे काय सांगू आता मी, नाही का, वातावरणामुळे मी ते सांगितलंच आहे, नव्याण्णव टक्के निसर्ग आहे आणि एकच टक्का आपला आहे. बाकी काय करू शकतो आपण आता? हे धुवारी पडली काय करू शकतो? फसते वरात फवारा नाही मारू शकत, नाही का? जबरदस्तीने मारतोय म्हटलं तर सक्सेसफुल नाही होत. अशी गत आहे. पहा, निसर्गापुढं माणूस काही करू नाही शकत शेतकरी मित्रांनो, बरोबर नाही काय? तर आज इथंच थांबूया. पंधरा ऑगस्ट आहे आज. तुम्हाला सगळं शेतकऱ्यांना, शेतकरी कन्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून पंधरा ऑगस्टच्या शुभेच्छा शेतकरी मित्रांनो, मंगल कामना देतो. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.